आता एक महत्त्वाची बातमी येते. खासदार Sujay vikhe हे खुनाच्या गुन्ह्यातील एका आरोपीच्या दुचाकीवर फिरत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर आरोपींना पाठीशी घालणाऱ्या या राजकीय नेत्यावरही कारवाई करा अशी मागणी होतीये. नारायणगव्हाण येथील संतोष बबन गायकवाड यांच्या हत्येच्या गुन्ह्यातील आरोपी अजिंक्य तारा दरेकर याच्या दुचाकीवर बसून खासदार Sujay vikhe हे रॅलीत सहभागी झाल्याने पारनेर तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान राजकारणी लोकांचे गुन्हेगारांना पाठबळ मिळत असल्याने मागासवर्गीय समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या संघर्षाला काहीच अर्थ राहिला नसल्याचं सांगत बाबासाहेब तुम्ही परत या, मला न्याय मिळवून द्या अशी आर्तहाक मयत संतोष गायकवाड यांच्या पत्नी सुरेखा गायकवाड यांनी दिली. Bureau report, news today 24, Parner, Ahmednagar.
Babasaheb तुम्ही परत या, बाबासाहेब तुम्ही परत या, बाबासाहेब तुम्ही परत या. आज तुमच्या जयंतीच्या दिवशी एक मागासवर्गीय कन्या तुमच्यासाठी तुम्हाला हाक मारत आहे बाबासाहेब. संतोष गायकवाड, राहणार नारायणगव्हाण. माझे पती संतोष बबन गायकवाड यांचा गेले 9-10 महिने झाले त्यावेळेस हायवे रोडवरती निर्घृण अशी हत्या करण्यात आली. डोक्यात कुऱ्हाड घालून हायवे रोडवरती जे माझ्या पतीची हत्या केली अजिंक्यतारा विष्णू दरेकर याने, आणि ती कुऱ्हाड रात्रभर डोक्यात तशीच होती. आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन फिर्याद नोंदवली, पण त्या फिर्यादीचा काही एक परिणाम झाला नाही. फिर्यादी ते आरोपी लगेचच सुटून आले. 8-15 दिवसातच आरोपींना सोडून दिलं. आरोपींनी माझ्या पतीची हत्या केली. आज मला आणि माझ्या कुटुंबालाही आरोपींपासून माझ्या जीवाला धोका आहे, माझ्या लेकरांच्या जीवाला धोका आहे. ह्या आरोपींना तडीपार करण्यात यावे आणि जे त्यांना मदत करतात ते त्यांना पण तडीपार करण्यात यावे. जे राहुल शिंदे पाटील आहेत ते यांना प्रत्यक्ष या अप्रत्यक्षरित्या जी काही मदत करतात ते त्यांना पाठीशी घालतात ते त्यांची पण चौकशी करण्यात यावी. काल जी व्हिडिओ क्लिप पाहिली मोबाईलवरती, त्या मोबाईलवरती माननीय खासदार सुजयराव vikhe patil हे आरोपीच्या पाठीमागे बसलेले आहेत आणि खासदार साहेब त्यांच्या खांद्यावरती हात देऊन फिरतात. ते राहुल शिंदे यांनी ह्या गुंडांना मदत केलेली आहे. खासदार साहेब, ह्या गुंडांना तुम्ही पाठीशी घालू नका.